एक्स्ट्राचं जे सामान होतं बघा, हे परिबेलाच्या ज्या बांगड्या, मोस्टली परिबेलाच्या बांगड्या आहेत त्या खूप छोट्या होतात, त्यांना येत नाही, त्या पिशवीमध्ये भरून ठेवलं तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडेनऊ झालेले आहे. मगाशीच माझी आरती झाली आहे बघा. आणि म्हटलं व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. काल फो काल <laughs> व्हिडिओ आला नाही, सॉरी. त्याचं काम हे का त्याचं कारण हे का बाहेर होते मी, गडबडीत होते. आज पण मला बाहेर जायचं आहे, बाहेरची कामं आहे आणि त्यासोबत मनोज पण गेलेले आहे ऑफिसला. आणि सकाळीच माझा डबा बनवून झालेला आहे, म्हणजे स्वयंपाक सकाळीच झालेला आहे माझा, त्यामुळे जेवणाचा जो टाईम आहे तो वाचलेला आहे. आणि परिबेलाला पण सोबतच घेऊन जाईल मी. सकाळपासून पाऊस पडत होता, पण पाऊस नको म्हटलं, कारण की कामं करायची असताना पाऊस पडला ना तर मग थोडी गडबड होऊन जाते. आणि आता फक्त माझं किचनचं राहिलेलं आहे, पण कसं गणपती बाप्पा आल्यापासून सकाळीच माझी देवपूजा आरती सगळं होऊन जातं आणि मला बाहेर जायचं आहे म्हणून मग आता मी मग असे कपडे चेंज केले आणि निघेल थोड्या वेळात बाहेर. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात आलेल्या आल्याच असतील, कारण की कधी कधी काय होतं, भरपूर जण मला म्हणतात का कोमलता या या गोष्टी का रिपीट करते तू, त्याच्या त्याच्यामागे कारणसुद्धा आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी आज डिटेलमध्ये मी सांगणार, कारण की या गोष्टींची खरंच आपल्या घरात आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त गरज असते. तर मी हा मला खरंच असा व्हिडिओ बनवा बनवावा असा वाटला, कारण की इंस्टाग्रामवर मला खूप सारे मेसेजेस येतात, कोमलताई तुला बघून आम्हाला इतकं पॉझिटिव्ह वाटतं, आम्ही ना खरंच स्वतःच्या लाईफमध्ये खूप चेंजेस करत आहोत, आमच्या लाईफमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम आहे, पण जेव्हा तुझा व्हिडिओ बघतो ना तर आम्हाला खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतं. पण अजून आपण स्वतः आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह राहण्यासाठी किंवा घर आपलं पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपण थोडाफार गोष्टी करायला पाहिजे, आपण त्या गोष्टीसाठी एफर्ट्स घेतले पाहिजे, ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपण असं सोडून दिलं ना तर मग नाही होत त्या गोष्टी. आपल्याला स्वतःला सुद्धा तेवढं पुश करावं लागतं त्या गोष्टींसाठी, तरच मग त्या गोष्टी होतात. जर आपण असं सोडला, करू नंतर बघू काय होतं काय नाही, तर त्या झोनमध्ये जाऊ नका. कारण की काय होतं, आपला जो मोबाईलचा स्क्रीन टाईम आहे ना तो पण कमीत कमी केला पाहिजे. आपल्याला असं काय समजलं नाही का आपण मोबाईल घेतो आणि बसतो आणि कंटिन्यू स्क्रॉलिंग करत असतो, पण तोच टाईम वाचून जर आपण बाकीच्या गोष्टीसाठी वेळ दिला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. माहिती मी यूट्यूबर आहे, पण मला जेव्हा आहे ना फक्त व्हिडिओ शूट करायचा असतो किंवा काही रील वगैरे काय अपलोड करायचे असेल तेवढंच व्हिडिओ शूट करण्यापुरते, म्हणजे ब्रेक ब्रेक घेऊन आहे ना मी व्हिडिओ शूट करत असते. कंटिन्यू असं ब्लॉग शूट होत नाही, पूर्ण दिवसाचं असतं ते, म्हणून मग ब्रेक ब्रेक घेऊन ते मी तुम्हाला शूट करून दाखवत असते. अदरवाईज मग मी मोबाईल एका साईडला ठेवून देते आणि मग घरातली कामं करायला मी सुरुवात करते. सारखं सारखं असं मोबाईल घेऊन बसलं तर तुम्हाला माहिती आहे घर आता थोडं मोठं आहे आपलं, तर मग एवढं क्लीन करायला एवढा वेळ कधीच नसता मिळाला किंवा एवढं घर मेंटेन ठेवण्यासाठी एवढा वेळ कधीच मिळाला नसता मला. तर त्या मी स्वतः कोणत्या गोष्टी अवॉइड करते ते पण मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग आता मी जी बाहेरची कामं आहे ती करून घेते आणि अननेसेसरी त्या गोष्टी घरात नको त्या गोष्टीबद्दल पण सांगणार आहे.
बाहेरचं काम संपून घरी आले मी आणि चला म्हटलं व्हिडिओला कंटिन्यू करते. दोन अडीच तास लागले मला. आणि तुम्हाला नेहमी मला कमेंट्समध्ये असं म्हणतात, कोमलताई तू सारखं सारखं का बरं म्हणते का, तुला नुसतं आवरायचं, हे क्लीन करायचंय, ते क्लीन करायचं आहे. तर कधी कधी आम्हाला ते बोर वाटतं. तर त्याचं कारण हेच का मला घर क्लीन ठेवायला खूप आवडतं. मला जेव्हा घर खूप क्लीन असतं, नीट अँड क्लीन असतं, तेव्हा ना मला खूप चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना कधी ना आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कसं कोणाला पॉझिटिव्ह वाटतं, कोणाला निगेटिव्ह असतं, निगेटिव्ह वाटतं, पण सिच्युएशन प्रत्येकाची ना वेगळी असते, त्यानुसार आपण तसं फील करत असतो. मला पण कधी कधी खूप निगेटिव्ह वाटतं, पण मी त्याच्यामधून आहे ना खुश राहण्याचा प्रयत्न करते. स्वतःला सगळं काम करण्यासाठी, स्वतःला वेळ देण्यासाठी स्वतःला पुश करते. तर कधी कधी काय होतं, निगेटिव्ह वाटलं ना तर आपण काय करतो, पडून घेतो, मग असं खूपच सॅड फील करतो आणि मग हे परी पण नंतर मग आपण काय करतो, असं मोबाईल घेऊन बसतो. तर मला असं वाटतं, जर तुम्हाला असं वाटतं ना आपल्याला एक एक ठेव, एक एक ठेव बाबा, आपल्याला असं खाली ठेवून दे एक, आपल्याला असं वाटतं निगेटिव्ह फील वाटते आपल्याला, बाहेर जा, एक राऊंड मारून या, योगा करा किंवा आपण मेडिटेशन करा. खूप सारे ऑप्शन्स आहे, आपण शोधले ना तर भरपूर ऑप्शन्स आपल्याला सापडतात. इथे तर वेदर इतकं विचित्र असतं ना थंडीमध्ये, आता तर थंडी पण सुरू झालेली नाहीये, तरी पण आहे ना मी त्याच्यामधून आहे ना स्वतःसाठी वेळ काढते, स्वतःला वेळ देते. इथे तर खूप डल वाटतं, एकदम डिप्रेशन सारखं होतं, पण त्या गोष्टी डिप्रेशनमध्ये राहण्यापेक्षा किंवा निगेटिव्ह फील करण्यापेक्षा मला अजून काय बेटर करता येईल माझ्या स्वतःसाठी, फॅमिलीसाठी, तर या गोष्टी मी नेहमी ना शोधत असते. आता अननेसेसरी काय होतं माहितीये का, आपल्या घरात आहे ना आपण वस्तू आहे ना, हे परी वस्तू आपण आहे ना ठेवतो घरात, म्हणजे आपण जे कपडे वापरत नाही ते अननेसेसरी ठेवतो. जर तुम्ही कपडे वापरत नसाल, थोडे जुने असतील, चांगल्या कंडिशनमध्ये असेल, तर जे गरजू लोक आहेत त्यांना ते कपडे देऊन टाका. इव्हन तुम्हाला असं वाटतं कपडे खूपच खराब झालेले आहे तर मग ते टाकून द्या बाहेर. पण हे सगळ्या ज्या वस्तू आहेत किंवा घरातल्या पण वस्तू आहे, ज्या वस्तू अननेसेसरी आपण घरात ठेवतो ते पण काढून टाका. त्याच्यामुळे पण निगेटिव्हिटी ना खूप घरात येते मला असं वाटतं. अननेसेसरी वस्तू ठेवणं, जमा करणं आणि त्या तशाच पडलेल्या आहे, व्यवस्थित अरेंज करू केलेल्या नाहीये, तर मग ऑफकोर्स निगेटिव्हिटी येते. जेवढं तुम्हाला सुटसुटीत वाटेल, जेवढ्या कमी वस्तू ठेवता येईल तेवढं ठेवा. तुम्ही बघितलं आम्ही हॉल अँड किचनमध्ये ना वस्तू ना सुटसुटीत ठेवलेला आहे, कारण की खूप जास्त वस्तू आम्हाला जमा करायचं नाहीये आणि नंतर मग अरे एवढं पसारायचं काय करायचं, कधी आवरायचं. प्रत्येक दिवशी ना अरेंज करा. एक एक महिन्याने किंवा पंधरा पंधरा दिवसाने मी हे रोटेशन ठेवते. माझं वॉर्डरोब असो, ड्रेसिंग टेबल असो, परिबेलाचा रूम असो, बेडरूम असो, हे पंधरा पंधरा म्हणजे असं डीप क्लीन करतच असते, करतच असते. त्याच्यामुळे काय होतं, आपलं घर पण फ्रेश राहतं, आपण पण फ्रेश राहतो. आपलं घर फ्रेश राहिलं ना तर आपल्याला पण एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. घरात घाण पसारा तसाच असला ना तर मग ते फ्रेशनेस येतच नाही. म्हणून मला ना खूप सारे कमेंट्स येतात, कोमलताई काय ना आम्हाला खूप निगेटिव्ह वाटतंय, आम्हाला ना असं अजिबात पॉझिटिव्ह वाटत नाही. तर मी म्हणते त्याच्यामधनं बाहेर निघा. आपण हा काय बोलतोय तो काय बोलतोय यामध्ये ना आपण जास्त लक्ष देतो. तर तसं न करताना आपल्याला जे वाटतंय ना तेच करा. आज मला ड्रेसिंग टेबल ऍक्च्युली आवरायचा आहे.
आणि सगळ्या ज्या वस्तू आहे इथल्या त्या मला काढायच्या आहेत. आता तुम्हाला माहिती आहे सणांसाठी ना मी सगळ्या वस्तू बाहेर काढल्या, सगळ्या गोष्टी ठेवल्या, नवीन वस्तू आणलेल्या आहेत त्या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहे मला. आता हे मोठं बॉक्स आहे, तर यामध्ये माझं सगळं आंबाडा वगैरे बांधायचं असेल त्याच्यामध्ये वस्तू किंवा हे जे गजरे वगैरे आहे ना ते ठेवलेले आहे मी. आणि घाईघाईमध्ये आपलं इथं तिथं ठेवणं होतं आणि हे नॉर्मल आहे, सगळ्यांच्याच घरात होतं, पण ते लगेचच आपल्याला व्यवस्थित अरेंज करता येईल याची पण आपण काळजी घ्यायची. आता खूप सारे परफ्युम्स आहे ते अरेंज करायचे आहे, मनोजचे वेगळे, माझे वेगळे, त्या वस्तू. आणि परी म्हणते मम्मा मी तुला ना हेल्प करते आता, म्हटलं ठीक आहे कर हेल्प मला. शावर जेल, परफ्यूम,
माझं सगळे दाखवू का?
हा जो परफ्यूम आहे ना आम्ही कोरियाला गेलो होतो ना तर तेव्हा बनवला होता, त्याच्यावर पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. मनोजने वेगळा बनवला त्यांचा आणि मी माझा बनवला होता. हा मनोजचा आहे. काय म्हणते परी?
मग हे हे ड्रेस दाखवू का? काय काय
नको, राहू दे राहू दे राहू दे. इतक्या वस्तू झालेल्या आहे ना, म्हटलं चला आता ठेवून देते मी. आणि काय करणार या गोष्टी, आणि स्वतःला बिझी ठेवण्यासाठी ना या गोष्टी करते मी. आणि युट्यूब पण यूट्यूब चॅनल पण मी त्याच्यासाठीच केलं. खूप बोर व्हायचं, काय करायचं काय करायचं, जर स्वतःला बिझी ठेवण्यासाठी युट्यूब चॅनल ओपन केलं मी. आपण कोणती पण गोष्ट करतो ना तर मला असं वाटतं एकदम पॉझिटिव्ह गोष्टी ना, पॉझिटिव्ह गोष्टी लक्षात घ्यायच्या आणि त्या वस्तू किंवा त्या गोष्टी करायला सुरुवात करायचा. आपण कोणाकडेच लक्ष द्यायचं नाही. आपल्याला जे वाटतं, मी नेहमी नेहमी म्हणत आलेली आहे, आपल्याला जे वाटतं ना आपण तेच करायचं. कोण काय बोलते, कोण काय विचार करणार, कोण काय बोलणार, हे जर विचार करत गेलो ना आपण आपण आयुष्यामध्ये कधीच प्रगती करू शकत नाही. आपल्याला माहिती आहे आपण बरोबर आहे, आपण प्रामाणिक आहे, आपण कधी कोणाबद्दल चांगलं पण बोलत नाही तर वाईट पण बोलत नाहीये. या गोष्टी लक्षात ठेवा आणि आपल्या कामाला सुरुवात करा. आणि जे पण मला कमेंट्स करतात त्यांना मी हेच म्हणणार आहे का तुम्ही काय करताय, तुम्ही चांगलं काम करताय ते तुमच्या मनाला माहिती आहे ना, तर तेच लक्षात ठेवा आणि तुमचं तुम्ही काम करा. पण अननेसेसरी ज्या घरात ना वस्तू वगैरे ज्या असेल त्या पण ना कमी करा. त्याच्याने पण खूप असं निगेटिव्हिटी किंवा तो पसारा बघून पण खूप निगेटिव्हिटी येते.
हे काय आहे? हे काय आहे?
ते माझे ना तसे बघ. आता हे बघा मी वाईप्स आणलेले पण ते दोन्ही वाईप्स दे. आता काय करते मी एक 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 आहे ना वस्तू एक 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 ह्या जो ड्रॉवर आहे ना तो रिकामा करते आणि त्याच्यानंतर मग मी बाकीचं आवरते सर्व.
हे काय?
ते माझं वॉचचं बॉक्स आहे. तर आता हे पटकन मी थोडं थोडं अरेंज करते आणि तुम्हाला दाखवते. परी ना काय करते, माझं जे इयरिंग्सचं पाऊच आहे ना तर तिथे ठेवत आहे सगळ्या बांगड्या. आणि बघा हा सगळा एवढा पसारा आहे, आवरत आहोत आम्ही बांगड्या परीच्या, बेलाच्या, माझ्या बांगड्या ज्या आहेत अननेसेसरी ज्या वस्तू लागत नाही त्या मी आता काढून ठेवते.
कधी आपण काय करतो, या वस्तू तशाच सांभाळून ठेवतो आणि पर्यन बेलाला ज्या बांगड्या येत नाही तर त्या बांगड्या आम्ही ना आता टाकून देणार आहोत. अननेसेसरी ना वस्तू तशाच ठेवत होते, काही यूज होत नव्हता. ही माझी ज्वेलरी आहे, तर हे सगळं मी व्यवस्थित आवरून ठेवत होते. आता परी बघा व्यवस्थित ठेवते, मला हेल्प करते ती, म्हणते मम्मा तुला मी हेल्प करते. त्यानंतर मी माझं हे जे ड्रेसिंग टेबल आहे ना ते सगळं व्यवस्थित त्यांना अरेंज करते. दाखवेन मी तसं. खूप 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 वस्तू आहे छोट्या छोट्या, दोन तास लागले आम्हाला एवढं सगळं आवरायला, दोन तास लागले नाही.
दोन तास.
बघा हे सगळं व्यवस्थित असं अरेंज करून ठेवते. माझं ते स्किन केअरचं, मेकअपच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या व्यवस्थित आवरून ठेवते मी. आणि हळूहळू सगळं आवरून झालं का मग मी तुम्हाला दाखवते. एक्स्ट्राचं जे सामान होतं बघा, हे परिबेलाच्या ज्या बांगड्या, मोस्टली परिबेलाच्या बांगड्या आहेत त्या खूप छोट्या होतात, त्यांना येत नाही, त्या पिशवीमध्ये भरून ठेवल्या. तुम्ही बघू शकता आपण जमा करून ठेवतो का घालणार घालणार पण नंतर छोटे होऊन जातात. आणि हा पसारा असा जमा करून ठेवतो आणि मग तो वाढत वाढत जातो. म्हणून बघा हे सगळं क्लीन करून टाकलं, सगळं रिकामं करून टाकलं आणि दोन तास लागले फक्त हे ड्रेसिंग टेबल आवरायला मला. म्हणजे सगळं व्यवस्थित ठेवलं होतं, पण हा जो पसारा होता ना, म्हणजे एक्स्ट्राचा जो ठेवलेला तो काढायचा होता. आता तुम्हाला दाखवते मी कसं आवरलेलं आहे मी. तर इथे बघा हे एवढं पण जेवढं पण माझं स्किन केअरचं आहे, परफ्यूम आहे, त्या सगळ्या वस्तू इथे ठेवलेल्या आहे. इथे कसं माझं ते आंबाडा वगैरे जे राहतात ना त्या साईडला ठेवलेलं आहे. इथे जेवढं पण माझ्या मेकअपच्या वस्तू, हँड क्रीम वगैरे जे आहे ना, तर हे इथे बॉक्सेस ठेवलेले आहे. सेकंड ड्रॉवर आहे तर ते इथं सुद्धा अगेन हे ज्वेलरी आहे. इथे गोल्डन कलरच्या दिसणाऱ्या सेम या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहे, सिल्वर कलरच्या दिसणाऱ्या या साईडला ठेवलेल्या आहेत. इथे आहे वेगळ्या, इथे परिबेलाच्या काही वस्तू, त्यानंतर इथे एक्स्ट्राच्या ज्या वस्तू त्या ठेवल्या. इथे बाकीचे परफ्युम्स वगैरे, हे क्लचर वगैरे ठेवलेले आहे. त्यानंतर हे शेवटचं जे आहे इथे सुद्धा भरपूर ज्वेलरी आहे, बांगड्या, परत गळ्यात घालणं हिरव्या बांगड्या, या बॉक्समध्ये पण वेगळ्या ज्वेलरी, इथे पण वेगळी ज्वेलरी. खूप साऱ्या <laughs> ज्वेलरी घेऊन घेतो आपण आणि नंतर जेव्हा आपण व्यवस्थित सांभाळून ठेवतो ना किंवा असं आवरायला घेतो ना तेव्हा कळतं आपल्याकडे किती वस्तू आहे आपल्याकडे. तोपर्यंत मग असं एवढं लक्षात सुद्धा येत नाही आपल्याला एवढं वस्तू घेऊन सुद्धा. मग असेच आवरून झालं माझं. परत मग हॉलमध्ये, किचनमध्ये व्हॅक्यूम क्लिनरने सगळं क्लीन करून घेतलं हे बघा. आणि बेलाचं पण जस्ट आवरलं, छान एक पोनी बांधली तिची आणि इथे क्लिप लावला असा, आणि तिचं तिचं खेळत बसले बघा. तर बिझी आहे परी, परीला हो.
हे इथं लाईट ब्लू आणि पिंक आहे इथे आणि इथे लाईट ब्लू.
आणि परीला आता वस्तू सगळ्या क्लीन क्लीन केल्या ना, परी बेलाच्या ज्या वस्तू होत्या ना त्या एका बॉक्समध्ये मी तिला दिल्या आणि तिला सांगितलं तुमच्या रूममध्ये ठेवून ये. ती आता ते व्यवस्थित आवरते. आणि मनोजला थोडा वेळा सव्वा पाच झालेले आहे, तर ते आल्यानंतरच आता चहा घेऊ, तोपर्यंत मी रेस्ट करते. कंटिन्यू दोन सव्वा दोन तास लागले मला आवरायला. म्हणजे ते सगळं आपण व्यवस्थित ठेवतो पण बाकीचं ते क्लीन पण करायचं होतं मला. मग ते प्लास्टिकच्या वस्तू वेगळ्या ठेवल्या, परत ते कागदी वस्तू आहे त्या वेगळ्या ठेवल्या. आणि इथे माहिती तुम्हाला कचरा वेगवेगळा ठेवा, म्हणजे आपल्या भारतामध्ये पण सेमच आहे, सगळा कचरा वेगवेगळा ठेवावा लागतो. तसं इथे सुद्धा आहे, कचरा वेगवेगळ्या पिशवीमध्ये मी भरला आणि साईडला ठेवून दिलं, कारण की जेव्हा कचऱ्याची जेव्हा गाडी येते ना तर तेव्हा मग ते द्यायला किंवा मग डायरेक्ट रिसायकलिंग सेंटरलाच जातो आम्ही, तिथेच सगळं मग देतो. आणि मग सगळं मिक्स कचरा केला ना तर रिसायकलिंग सेंटरला खूप प्रॉब्लेम होतो, मग वेगवेगळा कचरा शोधायचा आणि मग टाकायचा, मग ते डिफिकल्ट होतं खूप. तर चला आता थोडासा रेस्ट करते आणि नंतर बोलते. रात्रीच्या जेवणामध्ये फक्त मी वरण भात आणि पापडाची चटणी बनवते, कारण की दुपारी सकाळीच टिफिन झाला होता ना, चण्याची भाजी भात चपात्या, आणि एवढं आवरल्यानंतर ना असं वाटतं नाही काहीतरी सिम्पलच, परत तेवढी एनर्जी घेऊन परत किचनमध्ये एवढं सगळं बनवायचं. तर अशा वेळेस मी असंच करते, खूप जास्त असं आवरायचं असलं ना तर मग किचनमध्ये जेव्हा येते ना असं सिम्पलच बनवण्याचा मी विचार करते. कुकरमध्येच भात लावलेला आहे एक चमचा तूप टाकून, आणि ते आता मी कुकरमध्येच वरणाला डायरेक्ट फोडणी देते. इथे लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे करून घेतलेलं आहे आणि पापडाची चटणी. आता हे झालं का साईड बाय साईड लगेच पापडाची चटणी बनवून घेईल. मनोज आले मगाशी आणि चहा वगैरे घेतला आम्ही आणि लगेच आता स्वयंपाकाला लागले. पापडाची चटणी कशी बनवते तुम्हाला दाखवते इथे पटकन. पापड भाजून घेतले मी, त्याला असे चुरून घेतले, त्यावर लाल मिरची पावडर टाकलेली आहे, फक्त मीठ टाकायचं नाही कारण पापडामध्ये ऑलरेडी मीठ असतं. आणि इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, छान कडक तेल गरम करून घ्यायचं आणि यावर टाकायचं आणि हे लगेचच मिक्स करून घ्यायचं. म्हणजे वरण भातासोबत खूप मस्त लागते. लाल मिरची पावडर थोडीशी कमी टाकलेली आहे मी, त्याचं कारण हे का लाल मिरची पावडर ही खूप जास्त तिखट आहे. तुम्हाला अजून तिखट हवे असेल तर करू शकता, नुसतं चपातीसोबत पण मस्त लागते, पण स्पेशली वरण भातासोबत मस्त लागते. कधी असं वाटतं ना तोंडी लावायला काहीतरी असं तिखट पाहिजे, चटणी नको, मग ही पापडाची चटणी मस्त आहे. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार. हे बघा, हे मिक्स करून घेतलेलं आहे मी असं. ग-, कडक गरम तेल टाकलं ना तर काय होतं, ते पापड फ्राय झाल्यासारखे होतात आणि एकदम क्रंची होते ही पापडाची चटणी. म्हणून मग मध्ये मध्ये एकदा दोनदा मला कमेंट्स आले होते, कोमलताई तू पापडाची चटणी कशी बनवली होती, खूप अगोदर मी शेअर केली होती, पण म्हटलं आता ज्यांनी विचारलं होतं हे त्यांच्यासाठी. तर पाच सहा पापड मी भाजून घेतले होते आणि जर जास्तीची बनवायची असेल तर जास्तीची बनवू शकता तुम्ही. टिफिन दिला होता मनोजला, ते साईडला काढून ठेवते. आणि हे जे आहे ते आता आपण असं पाण्यामध्ये वॉश नाही करू शकत, फक्त नॉर्मल या पेपरने क्लीन करू शकतो, कारण की यामध्ये मशीन असते इथे, म्हणजे इथे चार्जर असतं, तर त्यामुळे मग पाण्याने क्लीन करता येत नाही. हे बघा, हे थोडीशी भाजी दिली होती ती सांडते अशी, आणि व्यवस्थित आहे ना असं स्प्रे मारून हे सगळं पुसावं लागतं. आता अगोदर क्लीन करून घ्यायचे, जे तेल सांडलंय ना ते.
माझ्या भाजीचा असं ना वास येणार नाही. ते आता मी लावून देणार साईडला. मस्त असं कुकरमध्ये फोडणीचं वरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आहे भात. तर आम्ही जेवण करायला बसतो. आरतीची तयारी करून घेतो आता आम्ही. परी ते तेल घेऊन ये ग, ती बॉटल ठेवली बघ. आरती करून घेतो आणि जेवण करायला बसतो.
मम्मा, मग ते बोलता नाही येत सॉन्ग, पण मला ते कळतं.
हा बेलाला येतं हरे राम, कसं हरे
हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आणि ते गणप स्वामी समर्थाचं कसं म्हणते तू?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी
इथे ये. हा परत परत बोल, श्री स्वामी समर्थाचं कसं म्हणते तू?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी.
अरे वा, किती छान. जेवण झालं, परिबेलाचं जेवण चालू आहे. आणि I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि ज्यांनी मला प्रश्न विचारले होते त्यांना मी व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.